नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अ romantic lovestory भाग नऊ. घरी आल्यापासून सानवी बराच वेळ आरशासमोर बसून होती. तिचा हात सारखा गळ्यातील पेंडंटकडे जात होता. हार्ट शेपचं सुरेख नाजूक असं पेंडंट तिच्या कोमल गळ्याला एकदम सूट होत होतं. आरवचा शब्दनिशब्द दहा दहा वेळा मनात घोकून झाला होता. त्याचा स्पर्श अजूनही तिच्या शरीरावर रेंगाळत होता. सानवी, कसला विचार करतेस? दिवसेंदिवस तुमचं नातं एक एक पायरी चढून वर जातंय. तू अजूनही त्याच विचारात अडकलीयस तर कसं न्याय देशील या लग्नाला? आरव सतत तुझी मनधरणी करतायत तरीही तू अजून तिथेच अडकून आहेस. पिया, खरंच पिया आणि त्यांचं काही नातं नसेल ना? आरवच्या घरचे मला एकदम फ्री वाटले. आरवला पिया आवडत असती तर त्यांनी नक्कीच लग्नाला होकार दिला असता. मग नक्की प्रॉब्लेम काय आहे? सानवी स्वतःशीच विचार करू लागली. कुणाशी बोलू या विषयावर काहीच कळत नाही. जर खरंच त्यांच्यात काही नसेल तर विनाकारण विषय वाढवण्यासारखं होईल. आरव खूप हर्ट होतील. पिया, अंश वगैरे यांचा हा जुना ग्रुप आहे. अंश पण मला म्हणाला की त्याची देखील इच्छा आहे की मी आरवसोबत लग्न करावं. काय करू मी? एकदा का हॉल फिक्स केला, लग्नाची पत्रिका छापून झाली की अवघड होऊन बसेल सगळं. सगळ्यांना खूप मनस्ताप होईल. मला आजच काय त्या निर्णयावर यावं लागेल. कौशिकदासोबत बोलून घेऊ का? बोलते त्याच्याशीच. शेवटी तिने तिच्या भावाला कॉल करायचा निर्णय घेतला. तिने कौशिकला कॉल केला. तीन चार रिंगनंतर त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो दादा, ती म्हणाली. हॅलो सानवी, झोपली नाही का राणी तू? ओह, मी विसरलोच. आमची राणी तिच्या होणाऱ्या राजासोबत बोलत बसली असेल हो ना? कौशिक तिला चिडवत म्हणाला. दादा, काहीही असतं तुझं, ती लाजत म्हणाली. आरवच्या नावाने तिच्या गालावर ब्लश चढला होता. बरं, नाही बोलत. पण मला सांग, एवढ्या रात्री तू कॉल का केलायस? घरी सगळं ठीक आहे ना? त्याने काळजीने विचारलं. हो ठीक आहे, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, ती म्हणाली. बोल ना. दा ते असं म्हणत सानवीने तिला जे काही वाटत होतं ते कौशिकच्या कानावर घातलं. तो शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. तिचं बोलणं ऐकून तो गंभीर झाला. सानवी, मला सांग, पिया फक्त आरवसोबत असं वागते की इन जनरल तिचं वागणं तसं आहे? कौशिकचा प्रश्न. ॲक्च्युली ती तशी फ्रीच आहे. त्यात ती खूप सुंदर दिसत असल्याने तिला त्याचा गर्व देखील आहे. ती सतत जेंट्सच्या जवळजवळ करत असते. पण तो तिचा स्वभाव असावा असं मला वाटतं. त्यात ती आरवची खूप जुनी मैत्रीण आहे. ती, अंश, राज हे सगळे कॉलेजपासूनचे फ्रेंड आहेत. बरं सानवी, मी तुला इन जनरल काही सांगतो. लिसन सानवी, आपलं ना एक एज असतं जेव्हा आपल्याला कुणा ना कुणाविषयी अट्रॅक्शन वाटत असतं. ते वय तसं अल्लड असतं. तारुण्यात नुकतंच पदार्पण करत असताना आपण कधी कधी चुकीच्या व्यक्तीची निवड करतो. कालांतराने त्या व्यक्तीसोबत आपलं पटत नाही आणि मग ते नातं तुटतं. त्यामुळे हे असं घडणं अगदी विचित्र आहे असं आपण म्हणू शकत नाही. उलट हे नॉर्मल आहे.
प्रश्न तेव्हा येतो जेव्हा अशा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्नबंधनात अडकायला जातात. कधी कधी त्या मनापासून पूर्ण प्रयत्न करत असतात की नवीन नातं मनापासून निभावलं जावं, पण त्यांचा भूतकाळ त्यांच्यासमोर येतो. अशा वेळेस त्यांनी तो संयम साधून ते नातं टिकवणं, आपल्या पार्टनरला विश्वास देणं गरजेचं असतं. जर तुला आरवबाबत डाऊट असेल तर मी सल्ला देईन की तू पुढे जाऊ नकोस. हां, पण तुला जर असं वाटत असेल की आरव तुमच्या नात्यात एफर्ट्स घेतायत तर तू तुझ्या निर्णयाचा विचार केला पाहिजेस. कौशिक समजवत म्हणाला. दा thanks. मी तुझ्या सल्ल्याचा विचार करेन. त्याच्याशी बोलून तिला खूप बरं वाटलं. गुड गर्ल, चल आता झोपून घे. उद्या परत तुला कामाला जायचं असेल. जरा आराम घे सानवी, तुला रेस्टची गरज आहे. तो काळजीने म्हणाला. सानवीने कौशिकचा निरोप घेतला आणि ती बेडवर आडवी झाली. त्याच्याशी बोलून तिला खूप बरं वाटलं. ती शांत मनाने झोपी गेली. तो मात्र अजूनही जागाच होता. आजची संध्याकाळ त्याच्यासाठी खूप खास होती. आज त्याने अशा मुलीसोबत वेळ घालवला होता जी त्याच्यापेक्षा फार वेगळी आहे, पण मनाने निर्मळ आहे. त्याने जवळ घेतल्यावर ती जी बावरली होती, कावरीबावरी झाली होती, हा अनुभव त्याच्यासाठी नवीन होता. ती ऑफिसमध्ये जशी असते त्याच्या अगदी विरुद्ध ती इतर वेळेस असते. तिचं खाणं, तिचं वागणं फार वेगळं होतं. गेल्या दहा वर्षात आज पहिल्यांदा तो पिया सोडून दुसऱ्या मुलीचा विचार करत होता. नाही म्हटलं तरी तिची आठवण त्याला यायचीच. वाईट याचं वाटायचं की तो आजही पिया पिया करतोय, तिच्या आठवणीत झुरतोय आणि ती मात्र आयुष्य मस्त एन्जॉय करतेय. तिला आरवच्या दूर जाण्याचा काही एक प्रॉब्लेम नाही. पिया, खरं सांगतो पण आता तुझ्यावर मनापासून प्रेम करण्याची इच्छा पण होत नाही गं. तू माझ्या मनातून इतकी उतरलीयस की आता नको वाटतं तुझं जवळ येणं. बेटर वे आपण लांबच राहू. तो मनात म्हणाला आणि विचारांच्या ओघात निद्रादेवीच्या अधीन झाला. सानवी सकाळी नेहमीच्या वेळेत बाहेर पडली. आज तिला दिवसभर काम होतं. बॅक टू बॅक मीटिंग होत्या. ती आत्ताही कॉलवरच बोलत होती. इतक्यात तिच्या गाडीला कुणीतरी हात केला. त्या व्यक्तीला पाहून तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. शेवटी तिने गाडी बाजूला लावली. आरव, तुम्ही इकडे काय करताय? I mean तुम्ही अजून ऑफिसला गेला नाहीत? सानवी म्हणाली. माझी गाडी बंद पडलीय, आत्ताच गॅरेजला दिलीय. मी येऊ तुझ्यासोबत? तो गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला आणि सरळ आत येऊन बसला. खरंच का गाडी बिघडलीय? तिने काळजीने विचारलं. नाही, मी मुद्दामून असं म्हणालो. तो स्माईल नाही मी मुद्दामून असं म्हणालो. तो स्माईल देत म्हणाला. काय? ती न समजून म्हणाली. होय, ॲक्च्युली माझा मित्र आहे साहिल. तो आज फिरायला बाहेर गेलाय. त्याला माझी गाडी हवी होती, मग त्याला गाडी दिली आणि इथे येऊन थांबलो. मला माहीत होतं तू याच रूटने जातेस सो. आरव म्हणाला. ओ अच्छा. ती गाडी स्टार्ट करत म्हणाली. तुला आवडलं नाही मी तुझ्यासोबत आलेलो? तो म्हणाला. असं काही नाहीये, माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं ना म्हणून. ती हलकं हसत म्हणाली.
हम्म. बाय the way, आज आपल्याला रिंग घ्यायला जायचंय. आई तुला बोलल्या असतील ना? तो म्हणाला. हो बोलली मला, जाऊया संध्याकाळी. ती मान्य करत म्हणाली. ती त्याच्याशी बोलत असताना तिचा मोबाईल वाजला. तिने त्याची परमिशन घेऊन कॉल रिसीव्ह केला. पुढचे दहा मिनिटं ती समोरच्याला इन्स्ट्रक्शन्स देत होती. आरव तिच्याकडे एकटक पाहत होता. कुणी विश्वास ठेवणार नाही, हीच ती मुलगी जी काल त्याच्यासोबत बोलताना बावरत होती. बोलून झालं तसं तिने कॉल कट केला. सॉरी, आज मीटिंग्स आहेत त्यामुळे. ती म्हणाली. It's okay, I can understand. Saanvi, मला भूक लागलीय. आपण ऑफिसच्या जवळच्या कॅफेमध्ये जाऊया का? तो म्हणाला. तुम्ही नाश्ता नाही केला? तिने काळजीने विचारलं. आज लवकर निघालो ना म्हणून राहून गेलं. तो म्हणाला. बरं ठीक आहे, जाऊया. ती संमती देत म्हणाली. तिने गाडी ऑफिसजवळच्या कॅफेसमोर उभी केली. दोघेही आत निघून आले. सानवीने कॅफेमध्ये पाऊल टाकलं तसं अचानक तिच्या हृदयात धडधडू लागलं. तिचं मन बेचैन झालं, अस्वस्थ वाटू लागलं. आरवचं तिच्याकडे लक्ष गेलं. Saanvi, are you okay? त्याने काळजीने विचारलं. हां, ठीक आहे मी. ती म्हणाली. नक्की ना? काही त्रास होत असेल तर सांग मला. तो काळजीने म्हणाला. तिच्या चेहऱ्यावरील बदललेलं एक्सप्रेशन पाहून त्याला काळजी वाटू लागली. त्याने तिचा हात हातात घेतला आणि तो आत जायला वळला. इतक्यात त्याची नजर समोरील टेबलकडे गेली. समोर राज आणि पिया बसले होते. पिया राजला अगदी खेटून बसली होती. त्यांच्यासमोर एक माणूस बसला होता. पण तो पाठमोरा असल्याने कोण आहे ते समजत नव्हतं. आरवने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. एक गोष्ट गेले काही दिवस त्याला खटकत होती ती म्हणजे पिया आणि राजचं इतक्या जवळ असणं. हे सगळं आत्ता घडत होतं की त्याच्या अपरोक्ष घडतच होतं हे त्याला समजत नव्हतं. त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो सानवीसोबत निघून गेला. आरवने दोघांसाठी सँडविच मागवलं आणि ते बोलत बसले. तो तिच्यासोबत बोलत असला तरी डोक्यात मात्र मगाशी चाललेला सीन फिरत होता. त्याचा पियावर असणारा संशय दिवसेंदिवस वाढत चालला होता. फक्त एका छोट्या अपमानासाठी पिया एवढं सगळं करेल असं त्याला वाटत नव्हतं. मेजर काहीतरी होतं ज्यासाठी ती एवढा मोठा डाव खेळत होती. पण या डावात आरवचं आयुष्य पणाला लागत होतं, ज्याचा या सगळ्याशी दूरदूरपर्यंत काही एक संबंध नव्हता. आरव. हां बोल ना. तो सावरून म्हणाला. आई म्हणत होत्या लग्नानंतर थोडी सुट्टी घ्यावी लागेल. सानवी म्हणाली. हो येस, लग्नानंतर मलाही थोडी सुट्टी घ्यावी लागणार आहे. तुला तर माहितीये आपल्याकडे देवधर्माचं किती असतं ते. गावाकडे कोकणात आपला बराच गोतावळा आहे. तिथलं ग्रामदैवत वगैरे त्याला पाया पडणं, गावाकडे पूजा देखील घालावी लागेल. आजी असताना आजी आजोबा दर गणपती, दसरा, होळी सगळ्याला गावात जात होते. आता आजोबा एकटेच जातात. आई बाबा देखील पाया पडायला जाऊन येतात. आम्हीही जमेल तसं तिकडे जात असतो. आरव सांगू लागला. हम्म. ती म्हणाली. तुला काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणाला. नाही नाही, फार काही प्रॉब्लेम नाहीये. मला सात आठ दिवसाच्या वर सुट्ट्या घेता येणार नाही. नवीन प्रोजेक्टचं काम खूप आहे आणि हातात दिवस कमी आहेत. ती म्हणाली. It's okay, आपण मॅनेज करू. तो हलकं हसत म्हणाला. सँडविच आलं तसं दोघांनी खाल्लं आणि ते ऑफिसला जायला निघाले.
ऑफिसमध्ये आल्यावर सानवी तिच्या कामात व्यस्त झाली तर आरव त्याच्या. त्यालाही सुट्टी लागणार असल्याने काम आवरून घेणं गरजेचं होतं. तो त्याच्या कामांना लागला. नेहमीप्रमाणे अंश आणि तो दुपारच्या ब्रेकला सोबत जेवायला बसले. आरव अजूनही विचारात होता. खातानाही त्याचं म्हणावं तसं लक्ष लागत नव्हतं. आरव, अजूनही तू पियाचाच विचार करतोयस का? अंशने चिडून विचारलं. हो पण आणि नाही पण. तो म्हणाला. हे कसलं उत्तर? अंश वैतागत म्हणाला. I mean हो करतोय तिचा विचार. पण तू समजतोयस तसा नाही. तुला माहितीये, काल रात्री मी सानवीला डेटवर घेऊन गेलो होतो. तेव्हा निघताना मला पिया भेटली. व्हॉट? पिया? ती तिकडेही आली का? या मुलीला नक्की हवंय काय? पण ती तिकडे आली कशी? मी तर तिला सांगितलं नव्हतं. कदाचित तिने ऐकलं असावं. पण ती कुठून ऐकणार? आरव म्हणाला. कदाचित राज. ओ शिट, राजच. काल आपलं बोलणं सुरू असताना राज आजूबाजूला होता. त्यानेच सांगितलं असावं. मला तरी राजचं काही कळत नाही. त्याला सगळं माहीत असून तो असं वागतोय. स्ट्रेंज. अंश म्हणाला. स्ट्रेंज वगैरे काही नाही. सकाळी मी आणि सानवी कॅफेमध्ये गेलो होतो तेव्हा पिया आणि राज सोबत होते. असो, आता मी त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेणारा कोण? मला फक्त राजची काळजी वाटते. आरव म्हणाला. त्याच्याशी बोलण्यात अर्थ नाही. मी परवाच समजवलंय त्याला. तो म्हणतो आपण इतक्या वर्षाची मैत्री तोडतोय. त्याला पियाचं वागणं दिसतच नाहीये. अंश म्हणाला. मला म्हणाला ना तो, पिया अल्लड आहे. आता याने मला सांगायची वेळ आलीय का? असो, काही बोलण्यात पॉइंट नाही. मला ते दोघे काय करतायत यात इंटरेस्ट नाहीये. पण ते जे काही करतायत ते छोटंमोठं नाहीये हे नक्की. मला वाटतं मी एकदा कीर्तीसोबत बोलून घ्यावं. कदाचित ती सांगू शकेल की सानवी आणि पिया एकमेकांना आधीपासून ओळखतात का ते. आरव म्हणाला. तू बोलून घे, पण सावधानपणे. हम्म. आरवने हुंकार भरला. बोलता बोलता दोघांनी जेवण संपवलं आणि ते कामाला यायला निघाले. सानवी तिच्या केबिनमधून आरवला पाहत होती. तो आणि अंश काहीतरी बोलत येत होते. तिची नजर आरववर स्थिरावली होती. त्याला असं समोर बसून मन भरून पाहताच आलं नव्हतं तिला. काल तर त्याच्या नजरेला नजर मिळवणंदेखील मुश्कील होऊन बसलं होतं. आत येता येता त्याला टीम मेंबर भेटले तसं तो त्यांच्याशी बोलत उभा राहिला. सानवीची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. नेहमीप्रमाणे आजही तो अगदी फॉर्मल लूकमध्ये होता. नेहमीच तो वेल ड्रेस असायचा. आयव्हरी कलरच्या शर्टमध्ये तो खूप हँडसम दिसत होता. अधेमधे त्याच्या चेहऱ्यावर येणारी स्माईल, बोलताना चेहऱ्यावरचे बदलणारे एक्सप्रेशन्स, आयव्हरी कलरच्या शर्टमध्ये उठून दिसणारी त्याची भरधास्त छाती, त्याचा हसरा चेहरा, त्याला एकटक न्याहाळत राहावं असं तिला वाटत होतं. खूप काही बोलायचं होतं त्याच्याशी, पण तिला तेवढ्या मोकळेपणाने बोलणं जमत नव्हतं. आज संध्याकाळी परत एकदा त्याची भेट होणार या विचाराने मन आनंदी झालं. ती त्याला न्याहाळत असताना केबिनच्या डोअरवर नॉक झाला तसे ती भानावर आली. Yes, come in. ती तिच्या चेअरवरून जाऊन बसली. तिचा टीम मेंबर आत आल्यावर ती त्याच्यासोबत डिस्कशन करण्यात गुंग झाली.
संध्याकाळी ऑफिस आवरून सानवी घरी निघून आली. थोड्या वेळात ते शॉपिंगसाठी बाहेर पडणार होते. सुट्टी नसल्याने ऑफिसच्या वेळा ॲडजस्ट करून त्यांना इतर कामं आवरावी लागणार होती. अहो मी काय म्हणते, आपण चाललोच आहोत तर सानवीसाठी हार वगैरे बनवायचाय, बाकी इतर गोष्टींची शॉपिंगही आजच करून घेऊया. परत हिला कधी वेळ मिळेल काय माहिती. भाऊजी, वहिनी बरोबर बोलतायत. सानवी असते बिझी, त्यामुळे आजच सगळं उरकून घेऊया. रजनी म्हणाल्या. रजनी, सानवीसाठी बांगड्या करायच्या आहेत, त्याही बघून घे. रमेश म्हणाले. काका, एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट नको ना. आई बाबा, सांगा ना काकांना. सानवी म्हणाली. ते तू नाही आम्ही ठरवायचं. तू फक्त तुझ्या पसंतीने घ्यायचं काम कर. बरं ते जाऊ दे, पटापट आवरा आपण निघू, नाहीतर उशीर होईल. हो चालेल. सगळेजण भरभर आवरू लागले. थोड्या वेळात ते शॉपिंगसाठी म्हणून बाहेर पडले. ठरल्याप्रमाणे आरवची फॅमिली आणि सानवीची फॅमिली गोल्ड खरेदी करायला गोल्ड शॉपमध्ये जमले. सगळ्यांच्या चेहऱ्यावरून उत्साह ओसंडून वाहत होता. सानवी शांतपणे सगळं पाहत होती. आल्यापासून तिचं आणि आरवचं बोलणं असं झालं नव्हतं. फॅमिली मेंबर्स सोबत असल्याने ती देखील त्याच्याशी बोलायला गेली नाही. तो तर सारखा फोनमध्ये व्यस्त होता. कदाचित त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम असावं. तो बाजूला जाऊन बोलत असताना सानवीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याच्या चेहऱ्यावरील टेन्शन पाहून तिला प्रश्न पडला. सगळ्यांची नजर चुकवून ती त्याच्याशी बोलायला गेली. ती जायला आणि तो कॉल कट करून मागे वळायला एकच टाईम झाला. सानवी, तू इकडे काय करतेस? तिला असं अचानक आलेलं पाहून त्याने विचारलं. काही प्रॉब्लेम झाला का? तुम्ही डिस्टर्ब का आहात? सानवी म्हणाली. नथिंग, फार काही नाहीये. मित्राचा कॉल होता. तो खरं सांगायचं टाळत म्हणाला. ओह, ती हलकं हसत म्हणाली. पण तो मात्र काळजीत होता. नेहमीप्रमाणे बारच्या मालकाने पियाच्या ड्रिंकचं बिल त्याला पाठवलं होतं, जे खूप जास्त होतं. आरवने तो बिल देणार नसल्याचं बारमालकाला सांगितलं म्हणून पियाचा कॉल आला होता. ती आजकाल खूपच वियर्ड वागत होती, जे आरवला खटकत होतं. त्याने बिल देणार नाही म्हटल्यावर तिने तिकडे येऊन तमाशा करण्याची धमकी दिली होती, जे आरवने धुडकावून लावली होती. चल आपण आत जाऊया. आरव सानवीसोबत आत निघून आला. पण त्याला माहीत नव्हतं, पिया नावाचं वादळ थोड्या वेळात त्याच्या आयुष्यात परत एकदा धडकणार आहे. प्रेम करणं चुकीचं नसतं, पण आपण कुठल्या व्यक्तीवर प्रेम करतोय ती व्यक्ती जर चुकीची असली तर आयुष्याची सगळी गणितं चुकतात. आरवचंही तसंच झालं होतं. पियावर खूप प्रेम केलं होतं त्याने. पण आता जेव्हा तो आयुष्यात पुढे जात होता तर त्याचा भूतकाळ त्याला सुखाने जगू देत नव्हता. पियाने त्याला पुरतं अडकवलं होतं. तो जितका त्यातून बाहेर पडायचे प्रयत्न करायचा तितका जास्त त्यात अडकून जात होता. सानवी आणि त्याचं नातं या सगळ्यात कितपत टिकाव धरून राहतं हे येणारा काळच ठरवणार होता. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.